मंडळी, मी पुन्हा पुन्हा म्हणते आहे की समाज माध्यमातून जेव्हा आपण लिहितो, बोलतो तेव्हा भाषा जपून वापरली पाहिजे. म्हणजे अगदी अलीकडची काही आपण उदाहरण घेऊयात. मणिपूरचं जेव्हा प्रकरण झालं तेव्हा एका पत्रकाराने, ज्याला अनेक लोक उत्तम पद्धतीने ओळखतात, त्यांचं लिखाणही चांगलं आहे, पण या माणसाने आपल्या फेसबुकच्या वॉलवरती लिहिलं की मी एक एवढी एवढी वर्गणी तुम्हाला देतो आणि काही ठराविक नावं त्या माणसाने लिहिली आणि तिथे त्यांनी लिहिलं की यांना तुम्ही मणिपूरला पाठवून द्या. अरे, ही काय भाषा असू शकते? त्यामध्ये स्त्रियांचं सुद्धा नाव होतं. तर ही भाषा या पत्रकारांना शोभते का? तुम्हाला कोणत्या पक्षाचं किंवा नेत्यांचं समर्थन करायचं आहे, कोणत्या विचारधारेला समर्थन करायचं आहे याचं स्वातंत्र्य आहे, मान्य आहे. तुम्हाला विरोध करायचं सुद्धा स्वातंत्र्य आपल्या संविधानाने दिलेलं आहे की मला अमुक एक विचारधारा किंवा ती व्यक्ती आवडत नाही, जरूर तुम्ही विरोध करा. पण भाषेचं काय मंडळी? भाषा तुम्ही बिलकुल जर सांभाळली नाही तर त्याच्याने किती द्वेष पसरतो आणि मुळात अशी इच्छा धरणं हे किती वाईट आहे की मणिपूरमध्ये त्या स्त्रीच्या बरोबर ज्या पद्धतीने फिरवलं गेलं, तिचे धिंडवडे काढले गेले, तुमची अशी इच्छा आहे की दुसऱ्या स्त्रीच्या वाट्याला सुद्धा तो त्रास, ते दुःख, तिचा अपमान हे सगळं यावं? याच्यापेक्षा घाणेरडी अशी वृत्ती काय असू शकते मला सांगा. मला माफ करा, मी थोडं कठोर बोलते आज. मी शक्यतो मला असे शब्द बोलताना आवडत नाही, पण आज बोलते आहे कारण ही भाषा खरंच आपण जपून वापरली पाहिजे. आज काहींना हा शब्द माझा खटकेल, पण जर तो तुम्हाला खटकतोय तर निश्चित असं जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल बोलता आणि लिहिता तेव्हा त्यांना नसेल का खटकत? जे मी आधी म्हटलं की जेव्हा तुम्ही दहा वेळा अरे करणार तेव्हा तुमच्या अरेला कार्य येणार मंडळी. मग म्हणूनच आपण भाषा जी आहे ती जपून नको का वापरायला? त्यानंतर आता अलीकडे दोन महिन्यांपूर्वी कंगना राणावतचं प्रकरण आपण पाहिलं की त्यामध्ये एअरपोर्टवरती एका महिला बी एस एफच्या जवानाने तिच्या कानशिलात लगावली आणि तो राग तिने का काढला तर किसान आंदोलनामध्ये तिच्या आईला कंगनाने काही एक कमेंट केलेली होती. कंगनाच्या त्या कमेंटचं समर्थन कोणीही सुज्ञ माणूस करणार नाही, कारण तुम्हाला तिला सुद्धा तेव्हा राग आला मी समजू शकते, पण ही भाषा जर तिने टाळली असती तर चाललं असतं.
कसं असतं मंडळी, मला कायम एक वाटत आलेलं आहे की तुम्ही एखाद्या चोराला सुद्धा चोर आहे चोर आहे म्हटलं की त्याला आवडत नाही, पण त्याला म्हटलं बाबा ठीक आहे, हे तुझं वागणं काही बरोबर नाही, बघ तुला बदलता आलं तर. दोन गोष्टी आहेत. पहिल्यांदा मी म्हटलं की तू चोरच आहेस, तू कधीच बदलणार नाहीस, त्याला राग येणार. पण दुसऱ्या वेळेला जर मी त्याला म्हटलं बघ बाबा तू जे काही हे करतोयस हे काही बरोबर नाही, तुला बदललं पाहिजे. दोन वाक्य आहेत, सांगायचा उद्देश एकच आहे, पण वाक्यामध्ये, बोलण्यामध्ये, शब्दरचनेमध्ये जेव्हा फरक होतो तेव्हा अनेक गोष्टी बदलतात मंडळी. मी द्वेष करायचा आहे का मी प्रेम करायचं आहे हे मी ठरवायचं आहे. आणि मला जे दिसतं आहे ते आत्ता ज्या पद्धतीने बेछूटपणाने विरोधक म्हणून जे काही आज लोक बोलतायत ते फार भयान आहे मंडळी. आता काहींना वाटेल की मग मी भाजपाला भाजपाच्या बाजूने आहे का, तर बिलकुल नाही. त्यांनी सुद्धा काही गोष्टी टाळायला हव्यात. एक आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येक ठिकाणी हिंदू असेल, मुस्लिम असेल, कोणतेही जाती धर्म असतील, तिथे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कायम एक कट्टरतावादी गट दिसतोच. पण हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की तो एखादा कट्टरतावादी गट म्हणजे तो सगळा समाज नव्हे, तो सगळा धर्म नव्हे. आपण हे समजूनच घेत नाही आहोत. तुम्ही सातत्याने, भाजपाने सुद्धा सातत्याने मुस्लिम विरोधी धोरण राबवणं किंवा सतत त्याबद्दल बोलणं, म्हणजे आता साधं उदाहरण आहे की दोन हजार चोवीस मध्ये आरक्षण बदलणार हे शब्द भाजपच्याच आमदाराचे होते. आता हे बोलल्यामुळे काय रामायण महाभारत झालं आणि त्याचा फरक जो आहे हा त्यांना त्यांच्या मतदानावरती आणि त्यांच्या एकूण संख्येवरती त्याचा परिणाम झालेला आहे. तर हे सगळं जे आहे हे भाजपने सुद्धा टाळलं पाहिजे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे कोणी फेसबुकवरती आणि इतर समाज माध्यमांवरती हे युद्ध खेळतायत, म्हणजे आधी युद्ध जे आहे समोरासमोर होतं, तलवारी आणि शस्त्रांनी युद्ध केलं जायचं. आत्ताचं जे हे युद्ध आहे हे तुमच्या जिभेचं युद्ध आहे, हे तुमच्या लेखणीचं युद्ध आहे. आणि हे युद्ध अतिशय तलवारीने एकदाच माणसाला घाव होत होता, एकदाच त्याला घाव होऊन ती जखम त्याची काही नंतर काळाने भरून सुद्धा येत होती. पण जिभेच्या धारेची जी जखम असते ना मंडळी, ती कधी पटकन भरून येत नाही, ती जिव्हारी लागते, ते शब्द तुमच्या जिव्हारी लागतात. मग हे टाळायला नको का आपण? या समाजामध्ये आपल्याकडे आज अनेक ज्येष्ठ मंडळी, मी वारंवार परत परत या शब्दावरती जोर देते की यांच्याकडनं अपेक्षा आहे की, पण जेव्हा हीच मंडळी अतिशय घाणेरड्या भाषेत बोलतात, म्हणजे अजून एक त्याच्यामध्ये मावशी आहेत, ताई आहेत, काकू आहेत, मामी आहेत, किती जण आहेत. मला वारंवार आश्चर्य या गोष्टीचं सुद्धा वाटतं की स्त्रिया काय कमाल पातळी ओलांडतात, काय अर्वाच्य भाषेमध्ये लिहितात.
मर्यादा सांभाळायचीच नाही असं ठरवलेलं आहे सगळ्यांनी, जे वाईट आहे. हे घ आपण जेव्हा बोलतो तेव्हा नकळत समाजा समाजामध्ये आपण तेढ निर्माण करतो आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते आपण टाळलं पाहिजे. आपण कमीत कमी व्यक्त व्हायला पाहिजे. जिथे गरज आहे तिथेच आपण व्यक्त व्हायला पाहिजे आणि ते सुद्धा अतिशय संयमाने. माझं स्वतःचं एक पथ्य आहे की जर मला एखादी पोस्ट आवडली तर मी आवर्जून त्याचं भरभरून कौतुक करते. मग भले ते मला न पटणाऱ्या विचारांचे लोक असतील, पण त्यांची सुद्धा काही चांगली गोष्ट असू शकते, त्यांनी केलेलं एखादं चांगलं काम असू शकतं. मंडळी, आवर्जून मी त्यांना भरभरून प्रतिक्रिया देते. जर मला असं वाटलं की मला यांना प्रतिक्रिया नाही द्यायची किंवा मला त्यांची गोष्ट आवडत नाही, ते जे काही लिहिलंय त्याचं नरेटिव्ह मला पटत नाहीये, मी तिथे अगदीच मला राहवलं नाही तर असहमत एवढंच म्हणते आणि सोडून देते. कारण तुम्ही, माझं निरीक्षण आहे, तुम्ही स्वतः हे अनुभवलं सुद्धा असेल की इथे सुद्धा झुंडी आहे. जर तुम्ही त्यांच्या वॉलवरती, म्हणजे एखाद्याचं असं म्हणणं असतं की हे माझं स्वातंत्र्य आहे, माझी वॉल आहे, मी काही लिहिणार, अशा वेळेला आपण त्या व्यक्तीच्या वॉलवर जाऊन बोलणं टाळलं पाहिजे, जे मी टाळते. त्याच्याने सुद्धा खूप फरक पडतो मंडळी. जर मला समोरच्या व्यक्तीची एखादी गोष्ट लिहिलेली पटत नाहीये किंवा त्यांनी बोललेली एखादा व्हिडिओ व्हिडिओ असेल किंवा पोस्ट असेल तर ती मला पटत नाहीये, तर मला अगदीच राहवलं नाही तर मी असहमत असं म्हणायला पाहिजे की मला तुमचा विचार पटत नाही. तुम्हाला जो योग्य वाटतोय तो विचार तुम्ही एका सभ्य भाषेत लिहा. त्याच्यासाठी त्याला घाणेरड्या शिव्या घालणं, त्याला अपशब्द बोलणं, आई बहिणीवरून बोलणं, त्यांचा उद्धार करणं, ही आपली संस्कृती आहे का मंडळी? असहमत म्हणा आणि सोडून द्या. मला जर दुर्लक्ष करता आलं तर ते अधिक उत्तम आहे. त्याच्याने समाज माध्यमांवरती सुद्धा एक शांतता नांदेल. आज समाजामध्ये आपल्याला शांततेची अधिक गरज आहे. आज मराठा आरक्षणावरनं सुद्धा आपण पाहतो आहोत काय छोट्या छोट्या गोष्टींनी त्याचा पराचा कावळा केला जातोय आणि तुमच्यावरती माणसं उलटून पडत आहेत. तुम्हाला एखादा विचार पटला नाही तर तुम्हाला आज बोलण्याची सोय राहिलेली नाही, कारण जर तो तुम्ही बोललात आणि जर तो एखाद्या पक्षातल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या नेत्यांना पटलं नाही तर कोणी तुम्हाला मारायला तयार झालेले आहे. म्हणजे लोकांना विचारच राहिला नाही की याचे पडसाद पुढे काय उमटणार आहे. मुस्लिमांनी सुद्धा किंवा इतर जातीतल्या धर्मातील लोकांनी सुद्धा ही पथ्य सांभाळायला हवी. जे लोक आज आपल्याला भडकवत आहेत, मग ते मराठा आरक्षण असेल, मग तो धर्म असेल, मग ती जात असेल, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती जेव्हा तुम्हाला भडकवलं जातं तेव्हा तुम्ही हा विचार केला पाहिजे की जे भडकवतायत ते तुमच्याबरोबर रस्त्यावरती आहेत का? तर मंडळी, ती माणसं तुमच्याबरोबर रस्त्यावर कधीही नसणार आहेत ना, त्यांची मुलं तुमच्याबरोबर रस्त्यावर असणार आहेत.
रस्त्यावर असणार ते तुमच्या आमच्यासारखे सामान्य नागरिक. सामाजिक माध्यमांवरती घाणेरडं एकमेकांना बोलणार आहेत ते तुमच्या माझ्यासारखे सामान्य नागरिक. इथे हे नेते कधी त्यांचा सगळा जो राजकीय आणि सामाजिक फायदा आहे हा ओळखून कधी एकमेकांशी मिळतं जुळतं घेतील आणि युती करतील हे आपल्याला कळणार सुद्धा नाही. आणि आपण त्याची उदाहरणं गेल्या कित्येक काळ पाहतो आहोत. मग आपण हा सारासार विचार करणार कधी आणि आपण आपली भाषा बदलणार कधी मंडळी? राहिला प्रश्न आपले जे काही होऊन गेलेले दिवंगत नेते आहेत, संत आहेत, समाजसुधारक आहेत आणि स्वातंत्र्य सेनानी आहेत, या सगळ्यांच्या जे काही त्यांची कामं आहेत त्याच्यावरनं सुद्धा जी काही भाषा एकमेकांना वापरली जाते आणि जे काही एकमेकांना बोललं जातं आपण टाळू नाही का शकत मंडळी. नेहरू, गांधी, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, अशी कितीतरी मंडळी असतील, आपण खरंच त्यांचे संस्कार घेत असतो तर आपण ज्या पद्धतीने आज सामाजिक माध्यमांवरती व्यक्त होतोय, बोलतोय, लिहितोय, तर ते आपण व्यक्त झालो नसतो मंडळी. आपल्याला क्षणभर थांबायची गरज आहे, क्षणभर स्वतःला ऐकण्याची गरज आहे, स्वतःला अनुभवण्याची गरज आहे आणि नीट विचार करण्याची गरज आहे. आपला महाराष्ट्र आहे हा अनेक गोष्टींनी प्रगत होता, आजही आहे, पण आज ही अश्लाघ्य भाषा वापरून, अपशब्द बोलून आपण एकमेकांना दुखावतोय. जिभेची जी धार आहे ना ती खूप तीक्ष्ण असते, ती दिसत नाही पण त्याच्याने जे घाव होतात ते खूप काळापर्यंत राहतात. मी मागेही म्हटलं तसं मी परत एकदा म्हणते आहे की मला जर कोणी अपशब्द बोललेला आवडणार नाही, मला ट्रोलिंग केलेलं चुकीच्या पद्धतीने आवडणार नाही, तर मग मी दुसऱ्यांना ट्रोलिंग आणि दुसऱ्यांना अपशब्द का बोलावेत? हे समर्थकांनी आणि विरोधकांनी, वेगवेगळ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा समजून घ्यायला हवं. मी हे सांगूच शकते, याच्या पलीकडे मी काही करू शकत नाही. कदाचित मलाही उद्या ट्रोल होईल, पण माझी विनंती आहे, ट्रोलिंग करा जरूर, जर तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला काही बोलायचं असेल तर जरूर बोला, समर्थनार्थ बोला, विरोधात बोला, पण बोलताना भाषा जपून वापरा. मी कोणालाही कधी अपशब्द बोलला नाही, मला ते आवडत नाही आणि माझी अपेक्षा आहे की तुम्ही सुद्धा जेव्हा हा व्हिडिओ पाहाल, ऐकाल, तेव्हा तुम्हाला पटलं तर त्याच्यावरती विचार करा, बदला स्वतःला, नाही पटलं तर सोडून द्या. कारण ज्याचं त्याचं जगणं आहे, आपण जे वागतो आहोत त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना भोगावे लागणार आहेत. जगामध्ये आत्तापर्यंत अनेक युद्ध झाली, अनेक आपण पाहिलं तर आपल्याकडे रामायण महाभारत झालं, पण द्वेष कधीच जिंकत नाही मंडळी, जिंकतं ते कायम प्रेमच.
त्यामुळे एकमेकांना समजून घेऊनच आपल्याला पुढे जावं लागेल. भारतातले हिंदू ज्या पद्धतीने आज काँग्रेसमध्ये टीका केली जाते किंवा आता संसदेमध्ये सुद्धा ज्या शब्दांनी आणि वाक्यांनी जो काही एक मोठा कल्लोळ निर्माण झाला, तर हे आपण टाळलं पाहिजे. कारण हिंदू जर एवढे वाईट असतील तर आज अठरा पगड जे काही वेगवेगळे जाती धर्म आहे ते इथे सुखाने नांदले नसते. तसंच मला असं वाटतं की मुस्लिमांबद्दल सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये द्वेष पसरवणं बंद केलं पाहिजे. मान्य आहे मला काही घटना, काही गोष्टी या चुकीच्या घडता आहेत, त्या न पटणाऱ्या आहेत, काहीतर देशविघातक आहेत, देशद्रोह वाटेल इतपत काही घटना घडलेल्या आहेत, पण तरी सुद्धा त्या करणारे लोक हे मुठभर आहेत. ते करणारे लोक म्हणजे अख्खा मुस्लिम समाज नाही. हा देश ज्या पद्धतीने आपण बघतो आहोत की ज्या काही घटना घडता आहेत, तर हा देश जर आपल्याला शांत ठेवायचा असेल आणि आपला विकास साधायचा असेल तर त्यासाठी आपलं मन, आपलं शरीर हे स्वस्थ असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या आजूबाजूचं, आपल्या कुटुंबाचं वातावरण सुद्धा सकस आणि सशक्त असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपला समाज सुद्धा शांत असणं गरजेचं आहे. आणि समाज तेव्हा शांत राहील जेव्हा आपण सामाजिक माध्यमं जी आहेत ही जपून वापरायला शिकू. तर हा माझा आजचा हा दुसरा भाग आहे. मंडळी, प्रयत्न आहे की हा एक विचार देण्याचा की आपण आपले विचार जरूर मांडले पाहिजेत, आपलं स्वातंत्र्य आपण नक्कीच वापरलं पाहिजे, पण हे स्वातंत्र्य स्वैराचार बनून आपल्याला खात तर नाही आहे ना, किंवा आपण दुसऱ्या कोणाचा बळी तर देत नाही आहोत ना, ह्याचा विचार प्रत्येकाने करण्याची गरज आहे. तो तुम्ही कराल अशी आशा आहे. विषय जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आधीचा जो भाग आहे त्याची सुद्धा लिंक मी इथे देते आहे, तो सुद्धा भाग आवर्जून बघा. तुम्हाला योग्य वाटलं, तुमचे काही अनुभव असतील तर ते तुम्ही इथे मांडू शकता. आणि यापुढे लिहिताना एक जरी माणूस या माझ्या व्हिडिओ पाहून बदलला तर मला असं वाटतं की माझं बोलणं जे आहे ते सार्थकी लागलं. कारण थेंबे थेंबे तळे साचे मंडळी, एक माणूस बदलला तर त्याच्यामुळे कदाचित आणखी एक माणूस बदलेल, ही आशा माझी प्रबळ आहे आणि आशेवरच जग चालतं आहे आपलं आज. तर पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. मंडळी, बोलताना माझ्याकडून सुद्धा काही चूकभूक झाली असेल तर मला माफ करा. कोणालाही दुखावण्याचा माझा हेतू नाही, पण एक सजग नागरिक म्हणून मला असं प्रामाणिकपणे वाटतं की आपण सगळ्यांनी ह्या भाषेचा, सामाजिक माध्यमामध्ये आपण जी भाषा वापरतो ती भाषा आपण जपून वापरायला पाहिजे, याचा गांभीर्याने विचार करायला हवा.
परत एकदा जाताना जर तुम्हाला विषय आवडला तर अधिकाधिक लोकांपर्यंत हा विषय शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये तो पोहोचवा आणि बेल आयकॉनचं बटन जे आहे ते दाबा, म्हणजे आगामी जे काही व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.